मुंबई पोलिसच्या परिमंडळ साचवतीनं आज मालमत्ता हस्तांतरण कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे वास्तविक हा मालमत्तेच्या गुन्हे होतात आणि जे चोऱ्या होतात किंवा इतर गुन्हे होतात रबरी चेंजण्याची वगैरे त्याचे मुद्देमाल हस्तांतरण या पण नेहमी करतच असतो रेग्युलर बेसिसवर पोलीस स्टेशनच्या लेव्हलवर कोर्टाचे आदेश वगैरे घेऊन परंतु आज या ठिकाणी काही मू मौल्यवान वस्तू त्याचप्रमाणे पैसे आणि मोबाईल जे रिकवर झालेले आहेत विविध गुन्ह्यामधले किंवा जे मोबाईल हरवले होते असे जवळपास मल्यावन वस्तू ज्या आहेत एक कोटीचे जवळपास आपण रिकवर केल्या होते आणि आज ते परत संबंधित तक्रारदारांना परत देण्यात आलेल्या आहेत त्याचप्रमाणे जे मोबाईल हरवले होते किंवा मोबाईल चोरी झाले होते असे पन्नास लाखाच्या वर सुद्धा तीनशे साठ मोबाईल आता परत देण्यात आलेले आहेत मागच्या आठवड्यामध्ये घाटकोपर पोलीस स्टेशनमध्ये जवळपास दोनशे मोबाईल त्यांनी परत केले होते ही के निरंतर प प्रक्रिया आहे बऱ्याच वेळेस आपल्याला जनतेला वाटतं की पोलिसांकडे तक्रार दिल्यानंतर ते माझी चोरी उघडकीस येईल की नाही मोबाईल मेल की नाही अशी थोडी शंका असते त्यांच्या डोक्यामध्ये परंतु पोलिस त्यामध्ये निरंतर तपासाची प्रक्रिया चालू असते आपण काही काही मोबाईल जे आहे ते दोन वर्षपूर्वी चोरी झाले होते ते सुद्धा आता शोधून काढलेले आहेत काही तीन वर्षपूर्वी चोरी झाले होते ते सुद्धा शोधून काढलेले आहेत अशा प्रकारे ही निरंतर प्रक्रिया पोलीस करत असते तपासाची आणि मोबाईल किंवा ज्या वस्तू चोरी होतात त्या रिकवर करण्याच्या आज त्याच्या काही वस्तूंचं आज हस्तांतरण करण्यात आलेलं आहे जेणेकरून लोकांमध्ये कॉन्फिडन्स डेव्हलप व्हावा अशी पोलिसांची त्यामागची भूमिका आहे आणि या पद्धतीने आम्ही सुद्धा जे मोबाईल चोरी झालेले आहेत ते पुढेसुद्धा भविष्यात आम्ही रिकवर करत राहू ती स निरंतर प्रक्रिया आमची चालू आहे तपासाचं प्रोसेसमध्ये सुरू आहे आणि आता मागच्या एक महिन्यापासून याला पण गती दिलेली आहे जास्तीत जास्त मोबाईल आम्ही लोकांना परत करत आहोत